ना जाम असा उतऱ्या होत्या.
पाऊस पण जबरदस्त लागला ना.
आणि सकाळ तुला पडली मी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, रात्रीपासून जबरदस्त पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आज दिवसभर सुद्धा पाऊस लागतो आणि हदगा सुरू झालेला आहे. म्हणजे हदगा एक नक्षत्र असतो, तर हा दसऱ्याच्या आधी नक्षत्र चालू होतो आणि दसऱ्याच्या टायमाला पण पाऊस जबरदस्त पडत असतो. सो आज 4-5 दिवस आधी पाऊस पडतोय, तर नदीला सुद्धा पाणी आलेलं आहे, व्हालाला पाणी आलेलं आहे. आणि अशा टायमाला मित्रांनो आपल्याकडे मासे पकडले जातात, उतरणीचे मासे. तर हे मासे आता जसं पाऊस वाढत जाईल ना, तर तसे मासे उतरायला सुरुवात होते. तर तो आता हा टाईम आहे आणि बरेचसे लोक आपल्याकडे मासे पकडतात. काही सर्व ठिकाणी पकडत नाही, ज्यांना माहिती आहे ते पकडत असतात. तर आपल्याकडे एकच बांधण आहे आणि त्याच्यावरती 4-5 जण आहेत, तर ते मासे छोटे मोठे पकडत असतात. बघूया आता बांधणावरती जाऊयात आणि बघूया किती मासे भेटत आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला बघूया किती मासे भेटतात आता. आहेत माणसं आहेत, उतरतायत काय? पाऊस जास्त पडला ना. आहेत काय? कधी आलो हो तुम्ही? आलो कधी? अच्छा, पुरी लाट आले, लाट आले.
तेवढे पाणी मासा जाम
पाऊस हा
उतरा नसेल ना, जाम असा उतऱ्या होत्या.
पाऊस पण जबरदस्त लागला ना.
आणि सकाळ तुला पडली मी. फॉरवर्ड अजून. जाऊ दे पोरांना.
ही सवल आहे ना,
गाडा मासा नाही उतरेल.
एवढा नाही उतरत.
या पाण्याला आहे ना, चांगला गाडा मासा उतऱ्या होता. हो, पाऊस लागायचा.
हिला टाका. जेव्हा जेव्हा हे टाका मासं.
ती राहते.
तुझ्या मायचा बारी देतो.
हो, नवीन नवीन मिळलाय, नवीन नवीन मिळलाय तो असून द्या, टाकू नका. नंतर फिरवा नाही खाय मिळला.
हेल्पर आहेत हा, हे हेल्पर आहेत. पिशवी सांभाळाय जया काय आणि इकडे रोहनचे बाबा कृष्णा काका, तिकडे शंकर बाबा.
नाही जाग्यावर.
यांचा बांधा नाही.
काढले काल होती बाहेर काढली नव्हती.
मासा बघा किती खेळतोय मासा.
नाही नाही, ते साईड लावली ती.
होती बाहेर काढली, काल सगळी होती.
हे बघा, असा हात घातला तरी हे बघा मासे डाकू कवल झाडा मोठा उतरतोय ना. हे काय तोंड बिन धुवून आलेच नाही सकाळपासून, डायरेक्ट पाऊस आला तर आलेत बांधण्यावर. हो का, तो डाकू बघ, डाकू केवढा आहे, झाडा आहे.
तो आठवा टाइमच कुठं आहे? कुठं आहे?
हा बघा, हा बघा, हा येईल बघा. आता आता उचला, आता उचला. हा हा बघा,
नाही.
मजा नाही. काय मासा आहे त्याचा. हा व्यवसाय हा.
हा काय
हे बघ, बघूया अजून पाऊस काय चालूच आहे. पाणी पण जबरदस्त आलाय. काय वाटतं भेटेल अजून?
हो.
ऊन पडला ना तो भेटते. कोयती काढायचं लागायची बिगायची.
आम्हाला कोतीशी जमत नाही.
त्याला टायमाला भेटलेले मासे बघूया किती भेटले.
मासा.
हात घाल. गेला.
मारण्याचा लागा लागला का त्याला काय रोग भरतो ना.
कचरा पण तेवढाच आहे ना. ठेव.
चल आता परत एकदा ते बघा जमा झालेत.
एक एक एक.
ऊन पडला तर अजून मासा उतरेल ना.
चापली पडायला.
हा एवढा मासा शेताला असतो.
मग आणि काय सगळं आणि सगळं आपल्याला मिळतोय.
हा म्हणजे हा वल्गनीला जातो तो. हा तो काय रात्रीचा पण किती गेला असेल.
हो, या भोगटा भरल्या ते ऐकतोय, ते साईडला भोगटा येत नाही.
मित्रांनो मासा
रान खाली येते यायला रान.
काय जो माहिती आहे पाहायला लागली रे.
वय शेंगट हलवू नको, <laughs> सगळं आपलं आरेल. थोडा काला सगळं शेतात ते
आले मालकाजवळ आले,
आहेत ना. हा चांगलं नाही ते.
मालकाजवळ आले.
दुपार का म्हणतात.
तर आता आम्ही वडापाव खातोय गरम गरम मस्त पैकी. पाऊस पण जबरदस्त चालू होता, गार वातावरण. स्पॉन्सर आहे इकडे आहे. गरम आहेत ना?
हो.
राटे डॉक्टरांची ना वडापाव मागवले, इच्छापूर्ती हॉटेल हो.
हो हो.
मस्त वास येत्या. ए अरे मदत कर.
काठी दे इकडे. हात धु, हात धु.
हात जा माशाचा हात जा, हात तुझा.
अरे पाव ते
नितीनचा वडापाव घे.
पुन्हा ऊन पडाय पाहिजे,
नको
ऊन पडाय पाहिजे.
मला टाक वडा ह्याच्यात.
एक वडा घे. चटणी नाही.
मिरची आहे ना, मिरची आहे. आहे काय टेस्ट? अरे पावसात ना गरम गरम खायला मजा येते ना.
पहिले आहेत ना इथे इथे होते.
हे काय का?
हा ये काय?
परत एकदा चाललोय. मासे उतरले ते झोलनामध्ये भरपूर आहेत. आता परत एकदा चाललोय.
कुठे गेला? धर. काढ तुझे. घे, तू घे, तू घे. तू घे, मी घेतो.
बस कर, त्याला घे.
घे.
आपण भेटलं तर थांबू.
हा, थांबलो थांबलो, मासा उचलेल. थांबा हवा.
थांबू जायचा.
कधीच्या मध्ये आला पण मासा नाही उतरत.
हा, तो तर आहेच.
पुन्हा उतरला की येत नाहीस.
ही चिंबोरी बघ बारीक.
गेली तिथे.
जा भावानो जा, सोडू ना.
सोड, सोड.
पुढच्या वर्षीला भेटाल.
मोठ्या होऊन.
हा, मोठे होऊन या, सोडा ना. बऱ्यापैकी मासे भेटलेत आणि आता चाललोय घरी.
मासा उतरा नाही त्या मला.
ऊन पडला ना, ऊन थोडंसं ऊन पडला ना तर मासे अजून उतरतील. चला.